वाहन चालविताना वाहतूक नियमांचे पालन करा आणि अपघात टाळा, असे आवाहन एसटीचे विभाग नियंत्रक सुनील भोकरे यांनी केले. एसटी सांगली विभागाकडून रस्ते सुरक्षा महिना उपक्रमाची सुरुवात सांगली आगारातून करण्यात आली. यानिमित्त आयोजित प्रबोधन कार्यक्रमात भोकरे बोलत होते. कार्यक्रमास उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून चालक वाहकांना रस्ते सुरक्षेबाबत मार्गदर्शन करण्यात आले. प्रारंभी रस्ते सुरक्षा महिना अभियानाचे दीपप्रज्वलनाने सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना विभाग नियंत्रक भोकरे म्हणाले की एसटी सांगली विभागात मागील वर्षी 187 अपघात झाले आहेत, तर या अपघातात यावर्षी घट होत 157 अपघाताची नोंद झाली आहे. अपघाताची संख्या जरी घटली असली तरी अपघात होऊच नयेत यासाठी एसटीच्या चालकांनी लक्ष दिले पाहिजे. एसटी चालवताना रस्ते सुरक्षेच्या नियमांचे पालन केल्यास अपघात टाळता येतील. त्यामुळे एसटीच्या चालकांनी रस्ते सुरक्षेचे नियम पाळत आपले वाहन चालवावे, असे आवाहनही सुनील भोकरे यांनी केले. या कार्यक्रमास विभागीय वाहतूक अधिकारी विजय मोरे, विभागीय वाहतूक अधीक्षक पाटील, कामगार अधिकारी प्रवीण पाटील, आगार व्यवस्थापक राजेंद्र घुगरे, एसटी स्वच्छता समितीचे विभागीय सदस्य दीपक चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना मोटार वाहन निरीक्षक कोमल सलगर यांनी रस्त्यावरून वाहन चालवताना दुचाकी धारकांनी हेल्मेट, चारचाकी धारकांनी सीट बेल्ट वापरणे हे आपल्या सुरक्षिततेसाठी आवश्यक आहे. तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत मारोळकर यांनी रस्ते सुरक्षा अभियान म्हणून फक्त न पाहता यातील मार्गदर्शक नियमांचे पालन करावे, असे आवाहन केले. सूत्रसंचालन एसटी कर्मचारी मनीषा माने यांनी केलं.
पेशन्स, गाडी चालवताना पेशन्स फार महत्वाचे आहे. समोरचा जात नाही ना, थोडा वेळ द्या त्याला, थोडा वेळ द्या. तुम्ही ओव्हरटेक करू नका चुकीच्या पद्धतीने. अशा प्रकारच्या काही गोष्टी आहेत. तुम्ही वाहन चालवताना एक डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग म्हणतात. मला एक सांगा, तुम्ही एका ठिकाणी गाडी पार्क करून गाडीत बसलाय आणि समोरचा वाहन चालक जोरात आला, त्याने काय समजा ड्रिंक केलं आणि तो आला आणि तुम्हाला धडकला, तुमची काय चूक आहे का बाबा? पण तुम्ही गाडी एका ठिकाणी लावून बसल्या तर सुरक्षित ठिकाणी लावली, मग कसं करायचं सांगा? तर एक डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग म्हणून प्रकार आहे. मी माझा 40च्या स्पीडनं, म्हणजे स्पीड लिमिटमध्ये व्यवस्थित लेनमधनं व्यवस्थित चाललेलो आहे बाबा, हाय स्पीड पण नाही, मी मधल्या लेननं चाललेलो. पण समजा हाय स्पीडवाला तुम्हाला इंडिकेटर न देता तो तुमच्या लेनमध्ये आला, तर डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंगला ना सबकॉन्शियस माइंड चालू ठेवायचं. सबकॉन्शियस माइंड, तुमचं लक्ष ड्रायव्हिंगवर असलं पाहिजे. जर तुम्ही गाडीतल्या लोकांसोबत गप्पा मारत असाल आणि हाय स्पीड मधला माणूस इंडिकेटर न देता तुमच्या लेनमध्ये आला तर तुम्ही ब्रेक मारू शकत नाही. पण तेच तुम्ही जर गप्पा मारत नसाल तर मात्र तुम्ही ब्रेक मारू शकता. मग केवढासा फरक आहे त्याच्यात, गप्पा मारण्याचा आणि न मारण्याचा. तर आपली काळजी घ्या, आपल्या फॅमिलीची काळजी घ्या. रस्ता सुरक्षेचे खूप नियम आहेत, पण नियम पाठ केले पाहिजेत असं नाहीये, नियम माहीत असले पाहिजेत असं नाही. एक सबकॉन्शियस माइंड की बाबा मी काय केल्यावर मी सेफ आहे, मी काय केल्यावर पुढचा व्यक्ती सेफ राहील, इतका फक्त विचार ड्रायव्हिंग करताना करायचा आहे. मला कसल्याही परिस्थितीत घरी पोहोचायचं आहे हा विचार न करता मला सुरक्षित घरी पोहोचायचं आहे हा विचार करा आणि त्याप्रमाणे वाहन चालवा. धन्यवाद.